Prolux ॲपच्या माध्यमातून शारीरिक व मानसिक सुदृढतेद्वारे जीवनाला द्या नवी दृष्टी. ग्लॅमोवेल संकल्पनेच्या निर्मात्या सुप्रसिद्ध professional life coach Dr Prachiti Punde यांचे आवाहन. आजच्या आधुनिक काळामध्ये आपल्या जीवनात मोठ्या प्रमाणामध्ये बदल घडून येत आहेत. आधुनिकतेमुळे जीवनामध्ये मोठ्या प्रमाणात ग्लॅमर देखील आलेले आहे. दुसरीकडे आपल्याकडे आज कुठल्याही विषयाची माहिती उपलब्ध करून देणारे साधने उपलब्ध आहेत. या स्थितीतही आपल्याकडे आज आजारांचे प्रमाण प्रचंड वाढलेले आहे. आजारांचे हे प्रमाण वाढण्याचे प्रमुख कारण म्हणजे वाढता ताणतणाव, दैनंदिन कामे करताना होणारा मानसिक त्रास हेच आहे. हीच बाब ओळखून मी गेल्या अनेक वर्षांपासून काम करीत आहे. जीवनामध्ये ग्लॅमर कायम ठेवून देखील सुदृढ शारीरिक व मानसिक आरोग्य ठेवण्यासाठी आम्ही प्रोलक्स ॲपची निर्मिती केली आहे. हे ॲप भविष्यात लोकांचे शारीरिक, मानसिक, बौद्धिक आणि आध्यात्मिक उन्नती साधण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे, अशी माहिती Prolux App आणि ग्लॅमोवेल संकल्पनेच्या संस्थापक Dr. Prachiti Punde यांनी दिली. आरोग्यविषयक आपल्या संकल्पना आणि संशोधनाविषयी माहिती देण्यासाठी आयोजित पत्रकार परिषदेमध्ये Dr. Prachiti Punde बोलत होत्या. Dr. प्रचिती पुढे म्हणाले की, मी एक डॉक्टर म्हणून गेल्या अनेक वर्षापासून लोकांना चांगले आरोग्य देण्याचे काम करीत आहे. परंतु हे काम करीत असताना मला हे लक्षात आले की आज मेडिकल सायन्स एवढे प्रगत होऊन देखील समाजामध्ये आजाराचे प्रमाण काही कमी होत नाही. तेव्हा मी या संदर्भात गहन संशोधन केले. त्यावेळी मला लक्षात आले की आजची जीवनशैली, जीवनामध्ये वाढता ताणतणाव, कुटुंबामध्ये विविध कारणावरून होणारे कलह, समाजामध्ये होणारे संघर्ष, विचारामध्ये कृतिशीलतेचा अभाव, दुसऱ्यांच्या प्रगतीविषयी निर्माण होणारी असूया, अर्थहीन चाललेली स्पर्धा, ग्लॅमरची वाढती भूक आणि आध्यात्मिक गतीचा अभाव अशा अनेकविध कारणांमुळे सर्वसामान्य नागरिकाचे जीवन धोक्यात आलेले आहे. Dr. प्रचिती पुढे म्हणाले की, या सर्वांचा सारासार विचार करून मी माझ्या अनोख्या संशोधनाला सुरुवात केली. माझ्या संशोधनामध्ये मी अनेक प्रकारचे निष्कर्ष मांडले आणि ग्लॅमोवेल उपक्रमाचा शोध लावला. इथूनच माझ्या स्पिरिच्युअली ब्लेस्ड डॉक्टरच्या प्रवासाला सुरुवात झाली. ग्लॅमोवेल उपक्रमामध्ये मी ग्लॅमर आणि वेलनेस म्हणजेच सुदृढ आरोग्य यांचा अनोखा मिलाप घडवून आणला आहे. मेडिटेशन आणि मेंटल हेल्थच्याही पुढे जाऊन आम्ही या उपक्रमामध्ये नागरिकांना त्यांच्या जीवनातील ग्लॅमरचे महत्त्व कायम ठेवून त्यांना एक मजबूत शारीरिक, मानसिक, बौद्धिक आरोग्य आणि आध्यात्मिक उन्नतीच्या मार्गावर नेतो. या उपक्रमामुळे आज अनेकांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल झालेले आहेत. त्यांना निरामय आरोग्य व सुखमय जीवन प्राप्त होत आहे. याच उपक्रमाला पुढे नेत आम्ही प्रोलक्स हे ॲप विकसित केले असून या ॲपच्या माध्यमातून देखील आम्ही नागरिकांच्या जीवनामध्ये आनंदाची पेरणी करीत आहोत. हे सर्व प्रयत्न उद्या देशाचा सक्षम व सुदृढ समाज घडवण्यास कारणीभूत ठरणार आहेत.
माझ्या या कार्याची दखल घेऊनच मला मायक्रोबायोलॉजिस्ट सोसायटी ऑफ इंडियाच्या वतीने नुकतेच सन्मानित देखील करण्यात आलेले आहे, असेही Dr. Prachiti Punde म्हणाल्या.
आवड होतीच, लग्न कार्य घरची असल्यामुळे तेव्हा ते सगळं चालायचं. पण हे सगळं करत असताना माझ्या एक लक्षात आलं की ग्लॅमर किंवा वेलनेस हे दोन्ही एकच आहेत. म्हणजे ग्लॅमर जेव्हा आपण म्हणतो तेव्हा फक्त मॉडेलिंग किंवा फक्त फोटो काढणे हे ग्लॅमर नाहीये. तर आज आपण मोबाईल फोन वापरतो तो ग्लॅमर आहे. आपण व्हॉट्सॲप वापरतो, फेसबुक, लिंक्डइन, ट्विटर, इंस्टाग्राम ह्या गोष्टी वापरतो तर ग्लॅमर आहे, ते पण एक ग्लॅमरच आहे. पिझ्झा, बर्गर तुम्ही खाता, फ्लाईटनी ट्रॅव्हल करता, सगळ्यांची रीच एकमेकांप्रती खूप जास्त झालेली आहे, ते पण ग्लॅमरच आहे. तर कुठंतरी ग्लॅमर अनकॉन्शियसली एंटर झालं आणि हे कॉन्शियसली चूज करण्यासाठी ग्लॅमोवेल अशी वे ऑफ लाईफ मी आणली, ज्याच्यामध्ये ग्लॅमर आणि वेलनेस मर्ज करण्याची गरज मला वाटली. म्हणजे जसा माणूस इव्हॉल्व्ह होत चालला, गोष्टी बदलत चालल्या, आपण चंद्रापर्यंत, मार्सपर्यंत पोहोचलो, पण जसं माकडापासून माणूस तयार झाला, माणसापासून रोबोट्स आता यायला लागलेत आपण म्हणतो, पण तसंच ईश्वराचं एव्होल्युशन चालूच आहे. याचा अभ्यास कुणी नाही केला आणि तो अभ्यास मी केला, त्याचा पेटंट केला 2:2 ह्युमन कोकोरो, की ईश्वराने माणसामध्ये किती बदल करत गेले. कारण माणसाचं आता एव्होल्युशन चालूच आहे. जसं जसं आपण 2G, 3G, 4G, 5G वापरतोय तसं आपण मायक्रोवेव्ह मध्ये राहतोय. म्हणजे आज आपल्या अवतीभोवती इतकी टेक्नॉलॉजी आहे की आपण स्वतः माणसं मायक्रोवेव्ह मध्ये राहतोय. आणि मायक्रोवेव्ह मध्ये राहत असताना आपण जितके संशोधन केले त्याचा परिणाम आपल्या वेलनेसवर होतोय. म्हणून ग्लॅमोवेल एस्टॅब्लिश केलं आणि ते प्रूव्ह करण्यासाठी असं म्हणतात ना, लोकांना ज्या भाषेत कळतं तो वेस आपल्याला घालावा लागतो. आणि म्हणून मी मिसेस इंडिया केलं की मिसेस इंडिया आणि मिसेस युनिव्हर्स टॉलरन्स 90 देशांच्या अगेन्स्ट जे होतं, तर तो एक खूप मोठा प्लॅटफॉर्म मला मिळाला. माझा आवाज आणि माझं Glamowell as a philosophy of life जगापर्यंत पोहोचवण्यासाठी हे उत्तम माध्यम मला वाटलं. आणि अशा पद्धतीने मी माझं मॉडेलिंग आणि मिसेस इंडिया, मिसेस युनिव्हर्स हे ग्लॅमोवेल फिलॉसॉफी जगामध्ये पसरवण्याकरता मी केलेलं आहे. तर उद्देश कोणताही असू दे, मॉडेलिंगचं जे क्षेत्र आहे ते तुम्हाला एक नाव देतं, रिकग्निशन देतं, ज्याच्या अंतर्गत तुमचे कॉन्टॅक्ट वाढतात, लोक तुम्हाला बघायला ऐकायला लागतात आणि त्याद्वारे तुम्ही जास्त मासेसपर्यंत पोहोचू शकता. आपण प्रेस क्लबमध्ये जेव्हा प्रेस कॉन्फरन्स केली होती तर तेव्हा भरपूर मोठी आपली परिषद जवळपास 1 तासाच्या पुढे गेली आणि तेव्हा हा प्रश्न सगळे विचारत होते की तुम्ही सगळ्याच जणी मॉडेलिंग करतात किंवा मिसेस इंडिया, मिसेस युनिव्हर्सला बाहेर जातात, पण आल्यानंतर त्या म्हणतात की आम्ही समाजासाठी काहीतरी करू, तर तुम्ही काय करणार? आणि तेव्हा मी असं म्हटलं होतं की 1 वर्षांनी मला भेटा आणि thank you so much तुम्ही भेटायला आलात ऍक्च्युली. तर हे आहे की हा जो प्रोजेक्ट आहे ग्लॅमोवेल, मिसेस इंडिया करायच्या आधीपासून चालू आहे. प्रोलक्स ही जी फिलॉसॉफी आहे, पेटंट साठी मी हे बोलू शकत नव्हते कुठेच. आतापर्यंत तुम्ही बघितलं असेल माझे युट्यूब, इंस्टाग्रामवर मी कुठेही या संदर्भात बोलली नाहीये किंवा व्हिडिओज मी तयार नाही केले. त्याचं कारण हे आहे की पेटंट ऑफिसमध्ये आमची लीगल टीम आहे, 36 लॉयर्स आहेत, 36 लॉयर्स फ्रॉम Pune, कोल्हापूर आणि मुंबई. हे सगळे लॉयर्स ह्या थिसिसवर काम करतायत आणि त्यांनी सांगितलं होतं की जर तुम्ही कुठल्याही सोशल प्लॅटफॉर्मवर बोललात, टेड टॉकमध्ये बोललात, पुस्तक पब्लिश केलं तर तुम्ही ते पब्लिश्ड येतं आणि पेटंट अप्रूव्ह होत नाही. त्यामुळे मी कुठेही आतापर्यंत बोलत नव्हते. पण माझ्या एक लक्षात आलं की हे खूप मोठं तंत्रज्ञान मी शोधून काढलेलं आहे, ग्लॅमोवेल. म्हणजे आतापर्यंत वेलनेस म्हटलं की आपलं holistic health methods, mental health किंवा स्पिरिच्युअल हेल्थ, ह्याच्या पलीकडे जर मला ग्लॅमोवेल हा शब्द खूप मोठा करायचा आहे, सगळ्यांपर्यंत पोचवायचा आहे, तर त्यासाठी मला अजून उंची गाठावी लागेल. आणि त्यामुळे मी मिसेस इंडिया, मिसेस युनिव्हर्स केलं. आणि कारण की हा प्रोजेक्ट प्लॅन ऑलरेडी चालू होता, याच्यावर काम 3 वर्ष झालं चालू आहे. 3 वर्षात आज आमचा ऍप डेव्हलप झालाय 36 स्टेप्सचा, 10,000 स्क्वेअर फीटचं ऑफिस डेव्हलप झालेलं आहे, पूर्ण आमचं फ्रँचायझी मॉडेल रेडी आहे, ब्रँड मॅन्युअल्स रेडी झाले. सो या 3 वर्षात हे काम भरपूर आमचं चाललं आणि त्या कॉन्फिडन्सने मी तिथे म्हणू शकले की मी मिसेस युनिव्हर्स होऊन येऊ देत, तुम्हाला 1 वर्षात परत या मला भेटायला. आणि आज हे तुम्हाला दाखवण्याकरता आज तुम्ही सगळ्यांनी बघितलं की प्रोलक्स येत्या 2 ते 3 महिन्यात लॉन्च होत आहे. 5 झोन्स आहेत त्याचे. ग्लॅमोवेल ही फिलॉसॉफी ट्रेडमार्क झालेली आहे, पेटंट माझं झालेलं आहे आणि आपला मोबाईल ऍप सध्या अँड्रॉइड आणि iOS सगळीकडे लाईव्ह आहे. तर मला वाटतं तुम्हीच मला सांगा की कसं वाटतंय तुम्हाला, हे काम झालंय का? तेव्हा ग्लॅमर आणि वेलनेस. ग्लॅमर is आपलं मोबाईल फोन्स, पिझ्झा, बर्गर जे काही तुम्ही वापरताय, सोशल मीडिया, इंटरनेट, ह्याच्यामुळे जो तुमच्या हेल्थवर, स्वास्थ्यावर होणारा परिणाम आहे. आता थोडक्यात माझा जो थीसिस आहे, जे राष्ट्रीय विज्ञान पुरस्कार मला मिळाला, त्याच्यामध्ये मी एक मॉलिक्यूल कसा तयार झाला, मग कॉम्प्लेक्स मॉलिक्युल्स का झाले, मग 4G 5Gचा परिणाम ह्युमन सेल्सवर काय झाला, एनर्जी सेल्सवर काय झाला. आपले थॉट्स हे इलेक्ट्रिक असतात आणि आपले फिलिंग्स म्हणजे इमोशन्स जे हृदयातनं येतात ते मॅग्नेटिक असतात. थॉट्स आणि इमोशन्समुळे इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड आपल्या अवतीभोवती तयार झालेली आहे. त्या इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड बद्दल मी सोलफुल एनर्जी हिलिंग जे पुस्तक लिहिलं, ज्याला मला राष्ट्रीय विज्ञान पुरस्कार मिळाला, तर त्याच्या अंतर्गत ग्लॅमरचा परिणाम आणि ग्लॅमरचे जे रेडिएशन्स आहेत, फोन आहेत, आपल्या मानसिक स्वास्थ्यावरती काय झाला, आपल्या आयडेंटिटी क्रायसिस, आजकाल लहान मुलांना काय काय प्रॉब्लेम्स आहेत. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर सगळेच आईबाप म्हणतात की आजकल के बच्चे सुनते ही नहीं है, अगर उनको डिसिप्लिन लगाने जाओ तो रेबेलियस हो जाते, बॅकफायर करते हैं. टीचर्स म्हणतात की मुलं लक्षच नाही देत, मोबाईलमध्ये इतके असतात आणि इतके त्यांना मानसिक प्रॉब्लेम्स वाटतात की आज मी जर सोशल मीडियावर पोस्ट नाही केलं तर माझी आयडेंटिटी नाही, फोमो होईल मला. रोज सकाळी उठून मोबाईल बघितल्यावर आपल्याला वाटतं हे मी करत नाही, इतके कंपॅरिझन्स वाढलेले आहेत मुलांमध्ये. ह्या सगळ्याचा परिणाम त्यांच्या आरोग्यावर होतोय. जुन्या काळामध्ये तुम्ही बघितलं असेल की पूर्ण घर जॉईंट फॅमिली असायची. जॉईंट फॅमिलीमध्ये एखाद्याने जरी चांगलं काही केलं तर अख्खं खानदान आयुष्यभर त्यांचं नाव घ्यायचे की आमच्या खानदानात हा डॉक्टर झाला. हे गर्वाचं आणि भूषण त्यांना बस असायचं. त्यानंतर जॉईंट फॅमिलीतनं न्यूक्लिअर फॅमिलीत आपण आलो. हे माझ्या पेटंट आणि थिसिसमध्ये आहे. न्यूक्लिअर फॅमिलीत आल्यानंतर काय झालं, न्यूक्लिअर फॅमिलीत आल्यावर प्रत्येक चाचा, मामा, काका, काकी त्यांना वाटायचं की माझाच मुलगा फर्स्ट आला पाहिजे, मी नाही होऊ शकलो पण तो आला पाहिजे. त्यांनी प्रेशरिंग सुरू केलं मुलांवरती. ते प्रेशर्स कुठेतरी त्यांच्या इगोमध्ये, आणि आता जे 2:2 ह्युमन कोकोर आहे त्याच्यात मी म्हणते की जुन्या काळात काय होतं की फिजिकल बॉडी, इगो, त्याच्यानंतर माइंड आला, त्याच्यानंतर स्पिरिट आलं. पण ह्याच्या पुढे काय डेव्हलप झालं मिलेनियल्समध्ये, ते आहे सोल आणि साईक. जेव्हा आई वडिलांनी खूप बंबार्डिंग चालू केलं विद्यार्थ्यांवर, मुलांवरती, की तू जिंकला पाहिजेस, तू आला पाहिजेस, आणि एक मेडल सफिशियंट नाहीये, दर महिन्याला मेडल हवं. आणि तिथून पुढे जॉईंट फॅमिली, न्यूक्लिअर फॅमिलीपासनं जेव्हा आता आपण अजून सेपरेट झालो, आजकालची मुलं तर Pune मुंबईत येतात, एकटेच हॉस्टेलवर राहतात, हॉस्टेलवरही राहत नाही. स्पिरिच्युअली ब्लेस्ड, कारण की मी माझ्या जन्मतः क्लॅरी कॉग्निझन्स आणि क्लॅरी एम्पथी हे दोन सायकिक ब्लेसिंग्स मला आहेत. क्लॅरी कॉग्निझन्स आणि क्लॅरी एम्पथी म्हणजे clear understanding, downloading of information. म्हणजे जे काही आहे आज आपण म्हणतो की आपण आजचे आपण नाही आहेत, आपले जीन्स आहेत, आपल्या पर्सनॅलिटीज आहेत, आपल्या खानदानात अनुवंशिकता आहे, ती सगळी इन्फॉर्मेशन आपल्या DNA मध्ये एन्कोडेड आहे. ती डाउनलोड इझिली होते. बऱ्याचदा बऱ्याच गोष्टी अशाच कळतात, त्याला क्लॅरी कॉग्निझन्स म्हणतो. आणि क्लॅरी एम्पथी म्हणजे एम्पॅथ म्हणजे लोकांचे इमोशन्स आणि फिलिंग्स. कारण युनिव्हर्सची भाषा दोनच गोष्टींमध्ये, एक स्ट्रक्चर्स आणि एक व्हायब्रेशन्स म्हणजे एनर्जीज. त्या एनर्जीसाठीच मला हा राष्ट्रीय विज्ञान पुरस्कार किंवा बायोटेक्नॉलॉजी सोसायटीने जो पुरस्कार दिला तो दिला. माणसाची मॅनमेड लँग्वेज काय, शब्द, स्ट्रक्चर्स मध्ये काय आपण केलं की देश, नेशन, कंट्रीज हे ते. तर हे जेव्हा सगळं भाषेचा प्रभुत्व आहे तर ती भाषा मला डायरेक्ट डाउनलोड होते, म्हणून स्पिरिच्युअली ब्लेस्ड. आणि सायंटिफिकली, कारण की मी एक डॉक्टर आहे, मी MBBS केलं नागपूरला, तेव्हा मी दूरदर्शनमध्ये काम केलं, त्याच्यानंतर मी KEM हॉस्पिटलमध्ये अनेस्थेशिया शिकले. पण जेव्हा मी ऍक्च्युअल 2006 पासून पेशंट बघायला लागले, 100 ते 120 पेशंट रोज मी बघायची, मिनिमम 70 पेशंट आमचे आजही होतात करमाळ्यामध्ये. गेली 2 वर्ष मी प्रॅक्टिस बंद केली आहे, कारण आता ग्लॅमोवेल फिलॉसॉफीकडे वळवले आहे सगळं. पण ते पेशंट बघत असताना मला लक्षात आलं की त्यांना फक्त गोळ्या लिहून देणं कामाचं नाहीये, त्यांना मानसिक प्रॉब्लेम पण आहे, त्यांना शारीरिक प्रॉब्लेमसाठी बरेच स्पिरिच्युअल डिसीजेस असतात. म्हणजे तुम्हाला BP आहे, डायबिटीज आहे, आर्थरायटिस आहे, प्रत्येक आजारासाठी स्पिरिच्युअल कॉज आहे. जसं मी म्हटलं की 5 ऑर्गन्स आहेत आपले, म्हणजे ऑर्गन्स नाही, 5 रेल्म्स आहेत. 5 रेल्म्स ऑफ एक्झिस्टन्स मध्ये physical body, mental body, emotional body, spiritual body आणि ऑरिक बॉडी म्हणजे इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड. ह्या पाचीला जेव्हा तुम्ही ट्रीटमेंट देता तेव्हा तो पेशंट नीट होतो. त्यासाठी सायंटिफिकली मी NLP, CBT, aura healing, chakra cleansing, meridian cleansing हे सायंटिफिक कोर्स पण केले. आणि म्हणून मी म्हणते की बॅलन्स मी मेंटेन करू शकते. आणि कदाचित माझ्या खूप सगळ्या आता आजकाल मी इन्स्टावर रील्स द्यायला लागले, कारण पेटंटच्या लॉयर्सनी मला आधी अप्रुव्हल नव्हतं दिलेलं की मी पब्लिकली बोलू शकत नव्हते पेटंट अप्रूव्ह होईपर्यंत, पण आता पेटंट अप्रूव्ह झाले तर रील्सवर तुम्ही बघत असाल की मी नेहमी म्हणते की dance with health and flirt with luxury, but always in moderation. #Glamowell, #Prolux. हे म्हटल्यामुळे कुठेतरी लोकांनी इंटरव्ह्यूज घ्यायला सुरुवात केली.
आणि मग ते मला विचारायला लागले की स्पिरिच्युअली ब्लेस्ड डॉक्टर आणि जी वेलनेस रिडिफाईन करते. That's how I am redefining wellness. जुनं वेलनेस जे आहे ते फक्त होलिस्टिक आणि स्पिरिच्युअल वेलनेस पर्यंत आहे. So wellness defined is spiritual health, holistic health, meditation, mental health. But wellness redefined जे मी पुस्तक लिहिलंय, जे कॉपीरायटेड आहे, त्याच्यात मी म्हणते की wellness redefined is merging of glamour and wellness, merging of all the Glamowell tools as a pro luxurian way of life. त्यामुळे spiritually blessed doctor who is redefining wellness असं ती आयडेंटिटी झाली आहे.